वतीनं ही गदा आयोजित केलेली आहे. या गदेतनं सगळ्यांच्या साक्षीनं आपला समोर कुस्ती गदेवरती लागलेली आहे. कुणाच्या खांद्यावर उंचीने जरा कमी असणारा दयानंद पैलवान
ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಮಂಜು ಸುಲ್ತಾನ್ಪುರ್
हा माधवानंद शिरगाव यांचा चिरंजीव आहे. शिरगाव, गिरगाव आणि गिरगाववाडीला त्या गावचा पैलवान आहे.
ಕಾರ್ತಿಕ್ ಇಂಗಳಿ, ಕಾರ್ತಿಕ್ ಇಂಗಳಿ
मैदान असं या महाराष्ट्र भारत देशातील
ಒಂದ ವರ್ಷದ ಗದ ಒಂದಾಗಿ ನೋಡ್ಬೇಕು.
टाक्यातून हात घातला होता सांगलीकरांना, तो हल्ला धुडकावून लावलेला दयानंद पैलवांना. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झालेली आहे.
ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಗದಕ್ಕಾಗಿ ಸೆಣಸಾಟ, ಯಾರ ವಿಜಯಶಾಲಿ ಆಗ್ತಾರೆ ನೋಡ್ಬೇಕು.
डोक्याला डोकं लागलेलं आहे. डोक्यातील विचारानं कुस्ती
ಈ ಒಂದು ಕುಸ್ತಿಗೆ ಗದ ನೀಡುವಂತ ಮೈನರು ಸತ್ಯಪ್ಪ ಕನಪ್ನೂರು ಸಾಕಿನ್ ಜೈನಾಪುರ್ ಕುಸ್ತಿ ಪಟುಗಳು ಇವರಿಂದ. ಪ್ರಸ್ತಾವನೆ ಸಾಗರ್
कुस्ती पहा. बाबा बाबा धोबी धोबी.
ಚಲಾ ಕುಸ್ತಿ ಕರ ಪೈಲ್ವಾನ್ ಗುರು ಏನಾಗ್ತಾ ಇದೆ?
कुस्ती गुरु युट्यूब चॅनल वरती ही कुस्ती लाईव्ह चालू आहे.
ಕುಸ್ತಿ ಗುರು ಕುಸ್ತಿ ಗುರು ನಾವೇ ಗುರು ಕುಸ್ತಿ ಗುರು ಕುಸ್ತಿ ಚಲಾ ಗುರು ನೆರವನಟ್ಟಿ
दुधाने सर बरोबर का? कुस्ती गुरु दंगल चॅनल ना? हा,
ಗುರು ನೆರವನಟ್ಟಿ.
कुस्ती गुरु दंगल चॅनल वरती लाईव्ह कुस्ती चालू आहे. अतिशय देखणं मैदान आणि कब्जा घेतलेला इकडे सांगलीकरांना किल्ली तोडून निघण्याच्या प्रयत्नामध्ये आणि किल्ली तोडून निघाला. आज सोशल मीडियाचा काळ आहे, एकविसावं शतक आहे. आज कुणाची कुस्ती कुठं झाली, काय झाली, मोबाईल ओपन केले की सर्व दिसत. हॅलो,
ದಯಾ ಸುಸ್ತಿ ಆಗೋದಿಲ್ಲ, ನಿಲ್ಲೋದಿಲ್ಲ, ತಾಬಡ್ತೋಬಡ್ ಕುಸ್ತಿ ಆಗ್ಬೇಕು ನಿಂದ.
असंच बोललं होत. चला कुस्ती करा. मेट्यातून पाय पकडलेला आहे पलीकडल्या बाजूला.
हा डाव मारावा कुणी? हरिचंद्र बिराजदार मामानी. ढोंगणी म्हणतात त्याला. ज्या सतपाल सारखं वादळ ठोकून काढलं त्या हरिचंद्र बिराजदार मामानी. हत्तीवरून मिरवणूक काढली मामांची.
मार कुस्ती लग्नाना गुरु
निकाल ब ब ब ब ब निकाल हो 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 बच
बचाव बच गया.
पाहूया काय होतंय ते. अनेक डाव आहेत, अनेक डावांची नावं सांगता येते.
ಆಡ್ಲಿ ಆಡ್ಲೆ ಕುಸ್ತಿ ಆಡ್ಲಿ ಅವ್ರು. ಆಡ್ಕೊಂಡ್ ಡಾಲ್ ಐತ್ರಿ.
एक चार अ ब ब ब ब ब टाळ्या टाळ्या टाळ्या.
ಓ.
एक बाहेरल्या बाजूला
ಓ. ಈ ಒಂದು ಕುಸ್ತಿಯಲ್ಲಿ ದಯಾನಂದ ಶಿರಗಾಂವ್ ದಯಾನಂದ ಶಿರಗಾಂವ್ ಅವರು ವಿಜಯಿಸಲ ಇದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆ ಗದ ಕೊಡ್ರಿ.
दयानंद पैलवान विजयी. वा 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 वा.
ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ದಯಾನಂದ ಶಿರಗಾಂವ್ ಒಂದು ಬೆಳ್ಳಿ ಗದ.
आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू या ठिकाणी सराव करणारा डबल कर्नाटक केसरी रत्नांना.